नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी साक्षात तुमच्या समोर उभे आहेत आणि स्वामी तुम्हाला आज सांगत आहेत की बाळा, माझ्याकडे पाहिले आहेस तर दुर्लक्ष करू नकोस, कारण माझ्यावर तुझा विश्वास आहे हे मी जाणले आहे. आता फक्त एकदा स्वामी समर्थ लिहून पहा, तुझ्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण सुरू होतील. विश्वास असेल तरच शेवटपर्यंत सोबत राहा, कारण माझा प्रत्येक शब्द तुझ्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. स्वामी म्हणतात की बाळा, जीवनामध्ये फक्त सुखच हवे हा तुझा अट्टहास चुकीचा नाही, परंतु तो सुख कुठले मागायला हवे हे मात्र तू ठरवायला हवे. मनुष्य जीवन हा नेहमी दुःखात असतो, संकटात असतो, तेव्हाच त्यांना देवाची आठवण येते, तेव्हाच त्यांना आपला गुरु, आपले स्वामी आठवतात. पण बाळा, मला माहिती आहे की तू त्यातला नाही. तू प्रत्येक वेळी तुझ्या अंतःकरणातून मला धाव करतोस, माझ्यासाठी तू नेहमी नामस्मरण सुरू ठेवतोस. तुझ्या मनामध्ये जी मला भेटण्याची आस आहे ती आस माझ्यापर्यंत पोहोचली आहे. आज तुझा दिवस तो उजळला आहे ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत आहे. कारण हे स्वामी बाळांना कधीच दुःखात पाहत नाही आणि स्वामी आई कधीही भक्तांना दुःखात ठेवून आपण शांत राहत नाही. एकदा तू स्वामींवर विश्वास ठेवलास म्हणजे तुझ्या जीवनातील सर्वात मोठी कमाई तू स्वामींचरणी अर्पण केली आहेस. तर आता बाळा, घाबरू नकोस, विश्वासाने असाच पुढे चालत राहा. जीवनात संकटे आली, लोकांनी त्रास दिला किंवा जीवनामध्ये तुला हवी असणारी गोष्ट तुला मिळाली नाही तर घाबरू नकोस, मनाला वाईट मानू नकोस आणि हार मानू नकोस. तू तुझे कार्य करत राहा, बाकी सर्व देवावर सोपवून दे. कारण ही स्वामी तुझ्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी तुझ्यासोबत सतत उभी आहे. भिवू नकोस, घाबरू नकोस, कार्य करत राहा. लोकांनी त्रास दिला म्हणून स्वामींकडे सतत रडू नकोस, कारण ही स्वामी तू न रडता तुझ्या डोळ्यामध्ये पाण्याचा थेंब, अश्रूचा थेंब ही न येता तुझ्या अंतःकरणातील सर्व भाव ओळखतात. विश्वास असेल आणि स्वामींवर तुझे खरेच प्रेम असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. कारण या देवाने कधीही कोणाला फसवले नाही. फक्त गरज आहे ती तुमच्या शुद्ध अंतःकरणाची, अंतःकरणातून निघालेल्या तुमच्या भक्तिभावाची आणि प्रेमाची.
देवाला सर्व काही देता येतं, पण देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुम्हाला वाटत असेल की मी देवाला प्रार्थना केली, देवाकडे नवस केला, परंतु माझा नवस पूर्ण झाला नाही किंवा देवाने माझी इच्छा पूर्ण केली नाही. परंतु बाळा, आई कधीही आपल्या मुलाला अशा गोष्टी देत नाही ज्यापासून तुमचं नुकसान होणार आहे. विश्वास ठेव, तुझी वेळ येणार आहे आणि ती वेळ तुझ्या जीवनामध्ये पूर्णपणे बदलून टाकून तुझं आयुष्य एक स्वामीमय करणार आहे. तुझ्या जीवनात सर्व काही दिलं आहे, ज्यांना काहीच नाही त्यांच्याकडे पाहून तू शांतपणाने देवाचे नामस्मरण करत राहा, कारण या जगामध्ये दुःख फक्त तुलाच नाही. भगवान श्रीराम असेल की भगवान श्रीकृष्ण असेल, त्यांनाही त्यांच्या आवडीची गोष्ट मिळाली नाही, परंतु त्यांनी त्यांचा धर्म आणि त्यांचं जगत कल्याणाचं कार्य कधीही सोडलं नाही. त्यांनी सुद्धा आपलं मन मारून त्यांची आवडती गोष्ट त्यांनी त्यागली होती. मग तुझ्यासाठी तर सर्व काही मी दिले आहे, परंतु जे तुला हवे आहे परंतु ते नुकसानकारक आहे तेच मी तुला देत नाही. आता घाबरू नकोस. देवाच्या मार्गात आला आहेस तर तुझा उद्धार हा स्वामींच्या हातात आहे आणि तू स्वामी सेवेत आहेस तर तुझ्या जीवनात संकटाचा एक क्षणही येणार नाही याची देव काळजी घेत आहे. बाळा, तुझ्यासमोर सुखाचे ताट वाढलेले आहे, त्याचसोबत तुझ्यासोबत मोह, माया आणि मत्सर सुद्धा दिलेला आहे. सुख म्हणजे तुझ्या अंतःकरणाची शांती, प्रेम आणि तुला शांत झोप. आता तुला ठरवायचं आहे की तुला धन हवा आहे की मोह हवा आहे की मत्सर हवा आहे की तुझ्या मनाला असणारी शांतता आणि प्रेम हवा आहे. जर तुला शांतता हवी असेल तर तुला स्वामींचा मार्ग मिळाला आहे आणि जर तुला धन दौलत हवी आहे तर तुझ्यासाठी हे समाज तुझ्यासमोर उभेच आहे. आता तुला कुठल्यामध्ये मिसळायचे आणि कुठल्या गोष्टीमध्ये तुझे जीवन गुंतवायचे हे मात्र तुलाच ठरवायचे आहे. देव प्रत्येक वेळी प्रत्येक पावलावर तुला मार्गदर्शन करत आहे, परंतु देव कुठलीही संधी परत देत नाही किंवा नियती तुमच्याकडून गेलेली वेळ तुम्हाला कधीच परत देत नाही. त्यामुळे आहे त्या वेळेचा, आहे त्या नियतीचा तुम्ही विचार करा आणि जीवनामध्ये योग्य निर्णय घेऊन स्वामी मार्गात येण्याचा प्रयत्न करा. हे जीवन एका पाण्याच्या फेसासारखे आहे, ते कधी झिरेल आणि कधी संपेल हे कोणीही सांगू शकत नाही. परंतु वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करणे यापेक्षा वेळ आहे तोपर्यंतच योग्य निर्णय घेणे कधीही चांगले.
देवाने तुम्हाला मार्ग दिला आहे तो सत्याचाच आहे. आणि बाळा, मला माहिती आहे की तू आजपर्यंत तुझ्या देवाशिवाय आणि देवाच्या नामस्मरणाशिवाय माझ्याकडे काहीच मागितले नाही. देव तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुझी प्रत्येक प्रार्थना देवाने स्वीकार केली आहे. तुझी प्रत्येक भावना देवापर्यंत पोहोचली आहे. आता न घाबरता न विसरता स्वामी नामाचा गजर करत राहा. स्वामी नाम मुखात असू दे. स्वामी तुझ्या जीवनाचे कल्याण हे करणारच आहेत. आपले प्रायश्चित्त हे आपल्याला करावेच लागते. आपण केलेला कर्माचा भाग आपल्याला भोगावाच लागतो. कधीही कर्म तुम्हाला मोकळे सोडत नाही किंवा तुमची शिक्षा कधीही कर्म कमी करत नाही. देवाकडे न्याय हा सर्वांसाठी समान आहे. तिथे वशिला कुठलाच चालत नाही. स्वामी हे सर्वांचे आहेत. तुमचा देव हा सर्वांचाच आहे, परंतु तुम्हाला व्हायचं आहे ते फक्त एकाचेच. तुमच्या मनामध्ये जीव जसा एक आहे तसाच तुमचा स्वामीसुद्धा प्राण की आत्मा तुम्हाला करायचा आहे. देवाने सर्व काही दिले आहे, त्यामध्ये समाधानी राहा. देवाने जे काही देत आहे ते आनंदाने स्वीकार करा. दुःख जरी आले तरी त्याचे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये काहीतरी कारण आहे आणि कुठलीही गोष्ट ही कायमची तुमच्यासोबत टिकत नाही. मग ते सुख असेल किंवा दुःख असेल, प्रत्येकाचा एक विशिष्ट काळ ठरलेला आहे. तो काळ संपला की तुमचे दिवस हे बदलणार आहेत. आता तुमच्या जीवनामध्ये सुखाचे काळ सुरू होतील. कधी दुःख आले तरी घाबरू नकोस आणि सुखाचे दिवस आनंदामध्ये विसरू नकोस. दुःख हे तितकेच महत्त्व आहे जितके जेवणामध्ये मिठाला महत्त्व आहे. तुम्ही जर सतत सुखात असाल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची गरज राहणार नाही किंवा कुठल्याच व्यक्तीची तुम्हाला किंमतसुद्धा भासणार नाही. त्यामुळे आयुष्यात कधीतरी दुःखाने सुद्धा यायला हवे, कधीतरी दुःखाने सुद्धा आपली झलक दाखवायला हवी. त्यामुळे आपण आयुष्यात सुखात आहोत की दुःखात आहोत याची परिचिती आपल्याला नक्कीच येईल. देवाने दिले आहे ते स्वीकारा, कारण जगामध्ये काही लोक असे आहेत ज्यांना राहण्यासाठी घर नाही, खाण्यासाठी भाकरी नाही, शरीरावरती अवयवाची कमतरता आहे, तरीसुद्धा ते अगदी आनंदाने आणि सुखामध्ये जीवन जगतात. मग आपण तर खूप सुंदर आयुष्य जगत आहोत. देवाने आपल्याला सर्व काही दिले आहे तर मग आपण देवाकडे का रडायचे आणि देवाला मागणे तरी कुठले मागायचे याचा विचार करा आणि स्वामी नामाचा आनंद घेत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.